नमस्कार, श्री स्वामी समर्थ. Utkarsh Jyotish चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचे स्वागत आहे. आज आपण जाणून घेणार आहोत पितृपक्षाबद्दल अधिक माहिती. पितृपक्षातील महत्त्वाच्या कोणत्या तिथी असतात ज्यावर श्राद्ध करणे गरजेचे आहे, कुठले ऋण फेडण्यासाठी पितरांचं श्राद्ध करत असतो, सोबतच पितरांचे श्राद्ध याबद्दल सखोल आणि संपूर्ण माहिती जाणून घेऊया. यासाठी व्हिडिओ मात्र शेवटपर्यंत बघायला विसरू नका. परंतु त्याआधी आपण जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. श्रद्धेने केले जाते ते अर्थातच श्राद्ध. पूर्वजांविषयीची कृतज्ञता व श्रद्धा व्यक्त होते तो कालावधी अर्थातच पितृपक्ष. भारतीय परंपरा आणि तत्त्वज्ञानानुसार मनुष्य जन्माला येताना काही प्रकारची ऋणं घेऊन जन्माला येत असतो, ज्यात प्रामुख्याने देवऋण, ऋषीऋण, पितृऋण आणि समाजऋण हे ऋण फेडणे माणसाचे आद्य कर्तव्य मानले गेले आहे, ज्यासाठी प्रामुख्याने पंचमहायज्ञ सांगितले जातात. पंचमहायज्ञ अर्थातच मनुष्य जन्माला येताना जी ऋणं घेऊन आलेला आहे ते ऋण फेडण्यासाठी तसेच आपल्या कुटुंबाला पितरांसमवेतच देवांचा, प्राणीमात्रांचा, ऋषींचा आणि वडीलधाऱ्या माणसांचा आशीर्वाद मिळून कुटुंबाला सौख्य प्रदान होते. यासाठी प्रामुख्याने केले जातात ते पंचमहायज्ञ. ज्या कुटुंबात हे पंचमहायज्ञ रोज केले जातात त्या कुटुंबाला वरीलपैकी सर्व ऋणातून मुक्तता मिळते आणि कुटुंब सुख समृद्धीकडे पदार्पण करते. पितरांचे ऋण फेडण्यासाठी पितरांसाठी श्राद्ध विधी करणे गरजेचे असते. माता पिता, निकटवर्तीय आप्तेष्ट यांचा मृत्यूनंतरचा प्रवास हा सुखमय व्हावा आणि त्यांना सद्गती मिळावी यासाठी केला जाणारा मुख्य संस्कार म्हणजे श्राद्ध होय. हेच श्राद्ध भाद्रपद महिन्यातील कृष्ण पक्षात केले जाते, ज्याला आज आपण पितृपक्ष असे देखील म्हणतो. ज्याप्रमाणे सण उत्सवाला अतिशय महत्त्व आहे तितकेच महत्त्व असलेला हा पितृपक्ष आहे. हा पितृपक्ष भाद्रपद महिन्यातील पौर्णिमेपासून ते भाद्रपद महिन्यातील अमावस्येपर्यंतचा कालावधी असतो. यालाच आपण पितृपक्ष किंवा श्राद्ध पक्ष असेही म्हणतो. 16 दिवसांच्या या पितृपक्षात जे व्यक्ती अथवा पूर्वज ज्या कोणत्या तिथीला मृत पावले असतील त्यांचे त्याच तिथीला श्राद्ध केले जाते. या दिवशी पितरांच्या नावाने श्राद्ध करतात. या श्राद्धाने पितरांना संतुष्टी मिळते आणि श्राद्धासोबतच तर्पण विधी देखील केला जातो, ज्यायोगे सुखसमृद्धी आणि संततीसाठी प्रार्थना केली जाते. श्रद्धेने केले जाते ते अर्थातच श्राद्ध.
ज्यांना कोणाला आपल्या पितरांची तिथी माहीत नाही अशा व्यक्तींनी सर्व पितरी अमावस्येला श्राद्ध करावं. सूर्य आणि चंद्र यांची युती अमावस्या तिथीला असते. श्राद्ध पक्षात आपले पूर्वज हे पृथ्वीवर येतात व आपल्या कुटुंबासमवेत रमतात. याचाही उल्लेख मार्कंडेय पुराणात असल्याचे दाखले सांगितले जातात. या पितरांच्या संतुष्टीसाठी सत्पात्री दान केले पाहिजे, ज्यालाही अतिशय महत्त्व असल्याचे मानले जाते. शक्य झाल्यास तीर्थक्षेत्री स्नान, दान इत्यादी कर्म करावेत. यंदा 2024मध्ये 18 सप्टेंबरपासून सुरू झाला आहे तो पितृपक्ष अर्थातच श्राद्ध पक्ष, जो 2 ऑक्टोबरपर्यंत असणार आहे. या पितृपंधरवाड्यात काही तिथींना विशेष महत्त्वाचे मानले गेले आहे. कोणत्या आहेत त्या तिथी बघूया. या पितृपक्षात पितरांचे स्मरण केले जाते. पितृपक्षाच्या कालावधीमध्ये सर्वसामान्यपणे कोणतीही शुभ कार्य केली जात नाहीत. श्राद्धातील मंत्र उच्चारामध्ये पितरांना सद्गती देण्याची सूक्ष्म शक्ती सामावलेली असते. श्रद्धा या शब्दापासूनच श्राद्ध हा शब्द निर्माण झालेला आहे. इहलोकाला सोडून गेलेल्या आपल्या पूर्वजांनी आपल्यासाठी जे काही केले आहे त्याची परतफेड करणे हे गरजेचे असते. त्यांच्यासाठी हे पूर्ण श्रद्धेने केले जाते आणि म्हणूनच ते श्राद्ध होय. या पूर्वजांमध्ये देवतांप्रमाणे वरदान देण्याचे किंवा शाप देण्याची क्षमता असते, असा उल्लेख गरुड पुराण आणि कठोपनिषद यासारख्या ग्रंथात आढळून येते. यामुळे पूर्वजांना प्रसन्न ठेवल्यास कुटुंबाची सुखशांतता आणि समृद्धी कायम राहते असेही मानले जाते. आता या श्राद्धाच्या निमित्ताने काही तिथी महत्त्वाच्या असतात त्या जाणून घेऊया. त्यात प्रामुख्याने याच वर्षभरात एखाद्या कुटुंबातील व्यक्ती मृत पावला असेल तर अशा व्यक्तीचे श्राद्ध या पितृपक्षातील चतुर्थी तिथीला किंवा पंचमीला भरणी नक्षत्र असताना केले जाते, ज्यालाच आपण भरणी श्राद्ध असे देखील म्हणतो. यंदा 21 सप्टेंबर रोजी असणार आहे हे भरणी श्राद्ध, जे अशा व्यक्तींसाठी महत्त्वाचे मानतात. भाद्रपद नवमीला अविधवा नवमी असे म्हटले जाते. या अविधवा नवमीच्या दिवशी ज्या कोणत्या कुळात सवाष्ण महिला मृत पावली असेल त्या कुळाचा आपोआपच उद्धार होतो आणि अशा सवाष्ण स्त्रीच्या श्राद्धाचा अधिकार त्या कुटुंबाला प्राप्त होतो. अहेवपणी म्हणजेच पतीच्या आधी जी स्त्री मृत झाली असेल अशा स्त्रीचे महिलेचे श्राद्ध केले जाते, ज्याला नवमी श्राद्ध किंवा अविधवा नवमी असे देखील म्हणतात. या नवमीच्या दिवशी एखाद्या सवाष्ण स्त्रीला अन्नदान केले जाते व तिचा यथोचित सन्मान केला जातो, ज्यामुळे कुटुंबाला आशीर्वाद लाभतात. यंदा 25 सप्टेंबर रोजी अविधवा नवमी असून त्या दिवशी नवमी श्राद्ध केले जाईल.
त्यानंतरची असलेली महत्त्वाची तिथी म्हणजे भाद्रपद वद्य पक्षातील एकादशी तिथी, जिला इंदिरा एकादशी असेही संबोधतात. या एकादशीचे श्राद्ध केले जाते, ज्यामुळे पूर्वजांना पुण्यदान मिळते आणि त्यांची मुक्ती होते अशी मान्यता आहे. यंदा 28 सप्टेंबर या दिवशी इंदिरा एकादशी असून 28 सप्टेंबरला मघा श्राद्ध देखील केले जाईल. त्यानंतर पुढची महत्त्वाची तिथी आहे ती म्हणजे एखाद्या कुटुंबात जर संन्याशी व्यक्ती असतील, ते मृत पावले असतील, अशा दिवंगत संन्याशी व्यक्तीचे श्राद्ध द्वादशी तिथीला केले जाते आणि यंदा ही द्वादशी तिथी आहे 29 सप्टेंबर रोजी. त्यानंतरची जी महत्त्वाची पुढची तिथी आहे ती म्हणजे भाद्रपद चतुर्दशी. या दिवशी कुटुंबातील ज्या व्यक्तीचा मृत्यू अपघातात, विष पिऊन, एखाद्या शस्त्राने मार लागून किंवा अन्य कुठल्याही कारणामुळे अनैसर्गिक स्वरूपात मृत्यू झाला असेल तर अशा दिवंगत व्यक्तीचे श्राद्ध केले जाते. त्यांच्या मुक्तीहेतू या श्राद्धाला विशेष महत्त्वाचे मानतात. यंदा 1 ऑक्टोबर रोजी चतुर्दशी श्राद्ध आहे. आणि सर्वात शेवटी सर्व पितरांना संतुष्टी देणारी सर्व पितृ अमावस्या अर्थातच भाद्रपद अमावस्या. या सर्व पितृ अमावस्येला दिवंगत झालेल्या व्यक्तीचे श्राद्ध केले जाते. ज्या कोणा व्यक्तीची तिथी माहीत नसेल अशा व्यक्तीचेही श्राद्ध या सर्व पितृ अमावस्येलाच केले जाते. ही सर्व पितृ अमावस्या आहे. महत्त्वाचे म्हणजे कोणत्याही तिथीला अनैसर्गिक व अपमृत्यू पावलेल्या व्यक्तीचे श्राद्ध केवळ भाद्रपद वद्य चतुर्थी तिथीलाच करावे असे विधान शास्त्रसंमत आहे. तर मग कसा वाटला व्हिडिओ कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. काही शंका असतील तर त्याही अवश्य विचारा. पुढील व्हिडिओमध्ये आपण बघूया महत्त्वाची माहिती, ज्यात पितृदोष काय असतो आणि त्याची लक्षणे कोणती आहेत, शिवाय पितृदोष असल्यावर कुठले उपाय सुचवले जातात याबद्दल सखोल माहिती. तर पुढील व्हिडिओसुद्धा येणारा नक्की बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.